श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आज आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती श्री स्वामी समर्थ महाराजांची संक्षिप्त वाणी ऐकणार आहोत. स्वामी महाराज म्हणतात, अरे बाळा, मी आलो आहे, मी तुला बरे करतो. आप्पासाहेबांची स्वामीचरणी दृढ शक्ती होती. स्वामींना सुद्धा त्यांची भक्ती प्रिय होती. एकेवेळी माने हे पटवर्धनाच्या गणपती मंदिरात राहिले असता त्यास विषमज्वर झाला. आप्पासाहेब हे नित्य नेमाने स्वामींच्या दर्शनात जात ते. आजारपण आल्याने त्यांना स्वामी दर्शनात जाण्याचे काही जमेना, परंतु बसल्या जागी ते नित्य स्वामीचरणांचे स्मरण करत होते. भक्ताच्या भक्तीमध्ये खूप शक्ती आहे. ही शक्ती ईश्वराला आपल्याकडे खेचून सहज आणते आणि असंच झाले. स्वामी महाराज फिरत फिरत गणपतीच्या मंदिरात आले. आप्पासाहेब अस्वस्थ होऊन अक्षरशः बेशुद्ध अवस्थेत हुडुकलेले होते. स्वामींनी, अरे बाळा, मी आलो आहे, मी तुला बरे करतो, प्रेमाच्या भावनेने त्यांच्याकडे बघितले आणि अतिशय प्रेमाने त्यांच्याजवळ गेले. आप्पासाहेबांच्या अंगावरून 3 वेळा पाय फिरवला आणि थोडा वेळ तेथेच बसून तेथून निघून गेले. स्वामी भक्त हो, दुसऱ्याच दिवसापासून आप्पासाहेब ह्यांच्या प्रकृतीत फरक जाणवू लागला आणि काही दिवसातच चमत्काररित्या ते आजारातून पूर्णपणे बरे झाले. स्वामींची ही लीला बघून सर्वांना आनंद झाला. स्वामी भक्तांनो, या स्वामी लीलेतून आपण काय बोध घेणार आहोत? तर स्वामी भक्तांनो, तळमळीने पुकारले असता स्वामी धावून येतात आणि आपले संकटे दूर करतात. स्वामी भक्तांनो, अशाच प्रकारच्या स्वामी लीला, स्वामी कथा, swami Sandesh ऐकण्यासाठी आपल्या श्री स्वामी समर्थ भक्त या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा. धन्यवाद.